लिफ्ट मागण्याच्या बहाण्यानं दुचाकी गाडी अडवली आणि गाडीसह बाराशे रुपये लुटले. या प्रकरणाचा इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी दोन दिवसात छडा लावून आदित्य भस्मे या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून चोरलेल्या दोन दुचाकी, बाराशे रुपये आणि चार गॅस सिलेंडर असा एक लाख अकरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
कबनूर इथं राहणारा संदेश पाटील हा युवक आठ जुलै रोजी रात्री दुचाकीवरून जात असताना एका तरुणानं त्याच्याकडे लिफ्ट मागितली. त्या व्यक्तीला गाडीवर घेतल्यानंतर काही अंतरावर गेल्यावर त्या तरुणानं संदेशला शिवीगाळ करून मारहाणीची धमकी देत दुचाकी गाडी हिसकावून घेतली. तसंच बाराशे रुपये जबरदस्तीनं काढून घेऊन गाडीसह पलायन केलं. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आदित्य भस्मे या गुन्हेगाराला ताब्यात घेऊन चौकशी केली. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्यानं गुन्ह्याची कबुली देऊन चोरलेल्या दोन दुचाकी आणि चार गॅस सिलेंडर असा एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांकडे सुपूर्द केला. या कारवाईत श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, सतीश कांबळे, रोहित डावाळे, अर्जुन फातले, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, कमलाकर ढाले सहभागी झाले होते.